जय महाराष्ट्र उमरगेकर. येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्ही श्री साई लँड डेव्हलपर भारतीय सैन्य दलात सेवा बजावत असणाऱ्या किंवा भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त माजी सैनिकांना एक ट्रिब्यूट म्हणून एक offer घेऊन आलेलो आहोत. तर ती offer अशी असणार आहे की जर सेवानिवृत्त माजी सैनिक किंवा सेवा बजावत असणारे जवान जर आमच्याकडून म्हणजे श्री साई लँड डेव्हलपरकडून जर कुठलेही घर, plot, flat किंवा कुठलीही जर property खरेदी करत असतील तर त्यांना आमच्याकडून म्हणजे श्री साई लँड डेव्हलपर्सकडून मूळ रकमेवरती 5% सूट भेटणार आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की थोडक्यात जर त्यांनी आमच्याकडून एखादं 40 लाख रुपयाचं घर घेतलं तर त्याच्यावरती त्यांना 5% म्हणजे 2 लाख रुपये डिस्काउंट भेटणार आहे. हा फक्त भारतीय सैन्य दलातील जवानांना एक ट्रिब्यूट म्हणून केलेली offer आहे. त्यामुळे अधिकाधिक जवानांनी या आमच्या श्री साई लँड डेव्हलपर्सच्या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
क्या तेरी धूल से बढ़ के।